वळूया पुढच्या बातमीकडे. सध्या सोशल मीडियावर गुगल जेमिनीच्या nano banana फोटोची क्रेज आहे. या ट्रेंडला ghibli trend जास्त पसंती मिळाली. आपले रेट्रो लुकमधील फोटो तयार करून सगळेच जण पोस्ट करतायत, पण दुसरीकडे या ट्रेंडबाबत अनेक जण भीतीही व्यक्त करतायत. आपला वैयक्तिक डेटा अशा प्लॅटफॉर्मवर अपलोड केल्यानं त्याचा गैरवापर होऊ शकतो अशी शंका व्यक्त केली जाते. काहींनी आपले भीतीदायक अनुभवही शेअर केले. तुम्ही देखील हा ट्रेंड फॉलो केला असेल किंवा करणार असाल तर आमचा हा special report नक्की बघा.
तुमच्या आमच्या घरातल्या अनेक महिलांनी बनाना ट्रेंड फॉलो करत सोशल मीडियावर अशा प्रकारचे फोटो शेअर केले असतील. ए आयचा वापर करून आपण आहोत त्याच्यापेक्षा सुंदर दिसण्याचा हा अट्टहास आपल्याला खूप मोठ्या संकटाकडे तर घेऊन जात नाहीये ना? आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यात कुणाला तरी अमर्याद प्रवेश करू देतोय का? हे प्रश्न उपस्थित होत आहेत. jhalak bhavnani या तरुणीनं ए आय टूलचा वापर करून विंटेज साडीमधला स्वतःचा फोटो बनवला. त्यासाठी प्रॉम्प्ट देताना तिनं जो फोटो दिला होता त्यात तिच्या हातावरचा तीळ कुठेही दिसत नव्हता. पण जेव्हा ए आयनं तिचा फोटो बनवला त्या फोटोत तिच्या हातावर तो तीळ स्पष्ट दिसत होता. जर प्रॉम्प्टसाठी दिलेल्या फोटोत हातावरचा तीळ कुठेही दिसत नाही तर मग ए आयनं जनरेट केलेल्या फोटोत तो तीळ कसा काय दिसतोय असा प्रश्न तिनं विचारला आणि ए I users चक्रावून गेले. विंटेज साडीतल्या फोटोंचा झालेला भडीमार पाहून रतन टाटांचा विश्वासू shantanu naidu नं एक अत्यंत उद्विग्न आणि उपहासात्मक प्रतिक्रिया दिली आहे.
Just found out about this A I saree trend. तुम लोग इंडिया में है, अमेरिका में नहीं है. India land of the sari. तुम्हारे कपाट में एटलीस्ट पंद्रह साड़ी है. You are asking it to, इतना इजी हो गया तुम एआई को जनरेट करने को बोल रहे, जो कपड़ा तुम्हारा कपाट में एवरी अदर मंथ तुम लोग सना सुदी को पहनता है, क्या करे रहे? It's like me saying generate picture of me and my dog. वो इधर ही बैठा है, इधर ही है, उसके साइड में जाके बैठ के फोटो निकालने के सिर्फ एक साड़ी पहनो और फोटो निकालो. वो हमारा ओरिजिनल साड़ी में तुम और सुंदर दिखता है, मम्मी का साड़ी में तो और सुंदर दिखता है. क्या करा है? I can understand if ऐसा तुम बोला कि show me in white wedding gown walking down the aisle, मैं समझ सकता है वो कपाट में नहीं है, वो हमारा मम्मी पापा नहीं, वो क्रिश्चियन बॉयफ्रेंड बोले तो चप्पल फेंक के मारे, वो नहीं कर सकता है. लेकिन साड़ी इंडिया का ही आइटम है, तो पहनो और ले लो फोटो. क्या इतना वाद विवाद क्यों करता है कि सेफ है नहीं है, वो तो आउट ऑफ क्वेश्चन.
याच एआयनं अनेक सेलिब्रिटींना अडचणीतही आणलंय. एखाद्या वेगळ्या व्यक्तीच्या जागी रश्मिका मंदाना, सचिन तेंडुलकर, आलिया भट्ट, कटरीना कैफ यांचा चेहरा वापरून त्यांचे डीप फेक व्हिडिओ बनवले गेले. केवळ काही क्षणांच्या आनंदासाठी बनवलेला एक फोटो आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. फोटो एआय वर अपलोड केल्यामुळे गोपनीयतेबाबत चिंता व्यक्त होते. अपलोड केलेले फोटो एका क्लाउडवर स्टोअर होतात. फोटोचा ऍक्सेस कुणाकडे आहे याची ठोस माहिती नाहीये. स्पष्ट चेहरा दिसत असलेला फोटो अपलोड केल्यामुळे भविष्यात गैरवापर होण्याची शक्यता आहे. वैयक्तिक डेटा लीक झाला तर शेकडो बनावट कागदपत्र बनवली जाण्याची शक्यता आहे. nano banana एआय सारखे ट्रेंड सौंदर्याच्या सामाजिक धारणा बदलू शकतात. आपण स्वतःला एआयच्या माध्यमातून बघू लागलो तर निसर्गतः आपण जसे दिसतो तसं स्वतःला स्वीकारणं अवघड जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे myface सारख्या प्लॅटफॉर्मवर आपण आपला वैयक्तिक डेटा अपलोड केला तर नंतर तो डिलीट करणं शक्य नसतं.
तुम्ही प्रिकॉशन्स काय घ्याल इकडे? कधीही असं ए आय वापरू नका जो तुमचा क्लाउडमध्ये फोटो अपलोड करतो. लोकल ए आय असेल जो तुमच्या मोबाईलवरच ठेवतो फोटो आणि तिथे प्रोसेस करून देतो, असं ए आय वापरा. तुमच्या फोटो किंवा व्हिडिओवरती watermark लावा, म्हणजे तुम्हाला कळेल हा तुमचा व्हिडिओ किंवा फोटो होता का. तिसरी म्हणजे गोष्ट महत्वाची की तुम्ही आपले टर्म्स आणि कंडिशन्स वाचा, त्यांची privacy policy वाचा. ती जर तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही अशा ए आय वापरू नका.
प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट या भावनेतून स्वतःचे सुंदर फोटो एआयच्या माध्यमातून बनवताना, सोशल मीडियावर ते अपलोड करताना आरशात दिसणारी आपली वास्तविक ओळख आपणच पुसत नाही ना, याचा विचार आपणच करायला हवा. pragya pole, ABP Majha, Mumbai.
आणि या बातम्यांसोबतच स्पेशल रिपोर्टमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. ब्रेकनंतर दहाच्या बातम्या अश्विन सोबत पाहत रहा ABP माझा.